सावखेडे वासीय आणि या पाटाखालील सर्व गावं एवढे आहे तेवढे S L nine news, Garjana news आणि एस पी न्यूज या तिन्ही चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमचा कुठंतरी अ, प्रश्न प्रशासनापर्यंत, शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम ते आज करतायत आणि भविष्यात त्यांनी कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांना किंवा कोणाला बळी पडू नये आणि आमचं काम पूर्णत्वास न्यावं न्यावं त्यांनाही पूर्ण पाठिंबा राहील, हे मी माझ्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीनं अ, आश्वासित करतो त्यांना.
आपल्यावरती जो विश्वास ठेवला आहे तो विश्वास आम्ही सार्थक करणार आहोत. आम्हाला कितीही आमिष दाखवले त्या आमिषाला बळी पडणार नाही. आमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तरी त्या हल्ल्याला घाबरणार नाही. तुमचा पुणेगावचा प्रश्न डोंगरगावपासून तर पुणेगावपर्यंत थेट S L nine S P news हा मार्गी लावणार. एस एल नाईनच्या प्रेक्षकांनो, आज खऱ्या अर्थाने आज आपल्याला डोंगरगावपासून तर सावखेडापर्यंत आपण जे बातम्या लावल्या होत्या पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याच्या, त्या बघायला गेलं तर येवल्या तालुक्यात एवढे काही चॅनल आहे की त्या चॅनलची हिंमत नाही झाली बातम्या लावण्यासाठी. कारण का की पुणेगाव दरसवाडीचं काम हे सर्व काही भुजबळ साहेब बघत होते, पण आपण भुजबळ साहेबांना एक समजावण्याचा प्रयत्न केला आपल्या चॅनलच्याद्वारे की एक प्रकल्प याला एक उठाव देण्याचा प्रयत्न केला आपण की भुजबळ साहेबांनी याच्याकडे जातीने लक्ष द्यावा. यासाठी आपण डोंगरगावपासून तर थेट सावखेड्यापर्यंत जे आपले बातम्या लावल्या आणि शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, शेतकरी त्या ठिकाणी अतिशय आक्रमक होते. शेतकरी शंभर टक्के आक्रमक राहणार, कारण ह्या सर्व काही फुटेज मला राज्याच्या मंत्रिमंडळाला पाठवायचे होते, तसेच या तालुक्याचे मा अन्नपुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांनाही पाठवायचे होते आणि आपण ते यशस्वी झालेलो आहे. याचं कारण की आपले फुटेज आपल्या एस एल नाईन चॅनलच्या बातम्या या मंत्र्यांनी पण बघितल्या आणि माननीय छगन भुजबळ साहेब यांनी पण बघितल्या. भुजबळ साहेबांनी ज्यावेळेस तातडीने जर ह्या तालुक्यामध्ये पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्यावरती आता मोठं राजकारण घडायला लागलं आहे, लोक वेगवेगळं चर्चा करायला लागलेत, लोकांच्या तोंडात वेगवेगळं बोलणं यायला लागलेलं आहे, त्या ठिकाणी भुजबळ साहेबांवर अनेक लोकांनी आरोप केलेले होते. कारण आमच्या चॅनलवरती आरोप करणे हे साहजिक होतं, पण आमचा विरोध हा भुजबळांना नव्हता, तर भुजबळांच्या कामाला विरोध होता की भुजबळांनी ह्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आम्ही भुजबळांची दिशा या पाटाकडे वळवण्यासाठी हा एस एल नाईनचा उपक्रम राबवलेला होता की ज्या येवला तालुक्यामध्ये पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्या कालव्याकडे पाहणारी ही जनता, हे शेतकरी अतिशय डोळे लावून बघत होती, म्हणून आम्ही चॅनलच्या वतीने त्यांचा उठाव केलेला होता. तो चॅनलचा उठाव आज हा भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनातून आज तो संपन्न झालेला आहे. आज आपण ह्या याच्यामध्ये हे फुटेज बघतात, याच्या पहिले पण फुटेज बघितले, ते फुटेज आणि हे फुटेज आज सारखेच होते, पण आता तर आपण नवीन फुटेज माझ्या ह्या व्हिडिओच्या पुढे आपण बघू शकतात.
केवळ केवळ ना केवळ ह्या तालुक्यामध्ये एस एल नाईन चॅनलचा एक मोठा धाक प्रशासनाला आणि मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांना उभा राहिलेला होता. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज अतिशय सुंदर काम पाटाचे सुरू झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण सुरू झालेले आहेत, पाटाचं रुंदीकरण सुरू झालेले आहेत. मी स्वतः काही पाटाच्या कामावरती जाऊन आलेलो आहेत. आपली एस एल नाईनची टीम सुद्धा तिथं जाऊन आलेली आहेत. अतिशय सुंदरपणे काम चालू आहेत. मी त्याबद्दल माननीय अन्नपुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब आणि या राज्याचे अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण एस एल नाईनच्या न्यूजला कुठंतरी एक दुजारा दिला आणि एस एल नाईनच्या चॅनलला आणि ह्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांना एक न्याय दिला. साहेब, मी आपल्याला पुन्हा एक विनंती करतो की आपण हे काम थेट डोंगरगावपासून तर पुणेगावपर्यंत मार्गी लावलं पाहिजे. जर आपण ते मार्गी नाही लावलं तर आमचा एस एल नाईन चॅनल हा परत उठाव केल्याशिवाय राहणार नाही. मला एस एल नाईन चॅनलचा मी मुख्य संपादक शरदराव लोहकरे पाटील, मला आज गावागावातून शुभेच्छा येत आहेत, गावागावातून मला शबासकी येते. केवळ आपण एक न्यायाची लढाई लढलेलो होतो आणि ती न्यायाची लढाई आपल्या चॅनलच्या द्वारे ती आज यशस्वी झालेली आहेत, केवळ भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनामधून. S L nine Marathi news, Sharad Lohkare Patil.
किती राहील? पॉवर बँक गाडीत आहे ना चार्जर?
माझ्याकडे नाही ना चार्जर आहे गाडी.